आज अगदी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे पहाटे 3, 3:15ला माझी देवपूजा झालेली आहे. आणि देवपूजा ही नेहमी सूर्य उगवण्या अगोदर करावी किंवा दुपारी 12च्या आत करावी असं बोललं जातं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. पहाटेचे 4:30 होत आहेत. आवरून आम्ही अगदी सगळे रेडी आहोत. इकडे प्रीतिश आहे, इकडे आहो आहेत आणि आम्ही निघालो आहोत Jejuri ला. तर खंडेरायाचं दर्शन घ्यायला निघालो आहोत आणि उन्हाळा आहे, अर्थातच मग ऊन होईल म्हणून लवकर निघालोय. पहाटे 3 वाजता आजचा दिवस सुरू झालेला आहे. तर चला मग तुम्ही सुद्धा आमच्यासोबत Jejuri ला खंडेरायाच्या दर्शनासाठी. चला, स्टे ट्यून. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणेशाचा आशीर्वाद घेऊन आणि स्वामी समर्थांची गाणी लावून आता आम्ही निघालो आहोत. या दिवे घाटात आल्यानंतर मी जागी झाली आहे आणि कधी गाणी ऐकत माझी झोप लागली माझं मलाच कळलं नाही.
6:30 वाजलेत आम्हाला, 6:25 झाले पोहोचायला. आणि हील घातलं होतं सुरुवातीला मी, लकीली गडबडीत का होईना पण मी चप्पल घेऊन आली आहे दुसरं, म्हणजे ऍटलीस्ट चढायला सोपं जाईल.
पार्किंग बसत नाही एवढ्यात गाडी.
आणि मला वाटत होतं आम्हीच लवकर आहे की काय, पण लोक दर्शन घेऊन परत आलेले आहेत.
Jejuri ला पोहोचल्यानंतर अशी छान इथे पार्किंगची सोय आहे जिथे 100 रुपये घेतले जातात. नवीन लग्न झाल्याचं फील येतं आहे मला दर्शनासाठी निघताना. चला मग दर्शन घेऊया.
हे दोन्ही हार आणि हे दोन्ही 50 ना, आणि हे 50 आल्यावर द्यायचे का आता द्यायचे?
हा, सगळं 50. हा. हा, ते 50. भवानीचे तुमच्या तिसरं नाही का?
भवानी, मग गुगल पे, कॅश नाहीये.
हा, मग करा.
देवासाठी भंडारा आणि हार घेऊन झाल्यानंतर आहोंनी इथे माझ्यासाठी सुद्धा गजरा घेतला आहे आणि छान माळून देत आहेत. यासारखं दुसरं ते सुख काय. अशा छोट्या छोट्या गोष्टी ना खरंच आपण स्त्रिया अगदी मनापासून एन्जॉय करतो. खूप आतपर्यंत या फील होतात आपल्याला की जेव्हा नकळतपणे आपल्यासाठी अशा गोष्टी केल्या जातात. मी म्हटलं ना तुम्हाला की नव्या नवरीचं फील येतंय, तर या दादांनासुद्धा असंच वाटलं की हे नवीन जोडपं आहे आणि त्यांनी आम्हाला पकडून इथे छान पूजा करून घेतली आहे.
1 2 3 4 प्रॉपर 5 झालं पाहिजे. ये ना, अरे सहजच उचललंय. बस झालं, बस झालं, अरे बस झालं, बस झालं, अरे बस झालं की.
पोहोचलो आम्ही. 6:45 वाजता गडावरती आहोत आणि तुम्ही पाहिलं आहोनी छान उचलून घेतलेलं आहे मला. 5 पायऱ्या सांगितल्या होत्या पण 15 पायऱ्या उचललेल्या आहेत. काय दम लागला मला. पुणे सिटी दिसते.
वर ये जरा, तुला लय वर.
ओके.
गडावरती असे वेगवेगळे पॉईंट भरपूर दिसतील तुम्हाला, जिथे फोटो काढण्यासाठी थांबवलं जातं. तर या दादांनीसुद्धा आम्हाला नवीन जोडपं समजूनच फोटो काढण्यासाठी थांबवलं होतं. अगदी मला ना त्यांना सांगावं लागलं की अहो हा सोबत आहे ना, हा माझा मुलगा आहे, आमचं नवीन लग्न नाही झालेलं. तरीसुद्धा ते बोलले ठीक आहे, आठवण म्हणून काढू शकता तुम्ही फोटो. माहिती नाही बिझनेसची ट्रिकसुद्धा असू शकते त्यांची असं बोलण्याची, पण मजा आली. प्रितीश स्वतःच बोलला की मम्मी काढून घ्या असा फोटो. आम्ही ना 3 वेळा Jejuri ला आलो आहोत, ही तिसरी वेळ आहे. 2 वेळेला आम्हाला आतून कधीच खंडेरायाचं दर्शन नाही झालं, पण आज बघू शकता बरोबर 7 वाजता आम्ही गडावरती पोहोचलोय आणि आम्हाला चक्क खंडेरायाची आरती मिळाली आहे. आज माझ्या व्लॉग थ्रू तुम्हीसुद्धा अटेंड केलीत ना आरती, छान वाटलं असेल ना तुम्हालासुद्धा आरती ऐकून. मृत्यूलोकी असणारं हे दुसरं कैलास शिखर आहे असं बोललं जातं. इथे समोर लिहिलंय, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पहाटे उठण्याचे हे फायदे की दिवसाची सुरुवात ही छान झाली, देवाचं दर्शन आणि आरतीसुद्धा मिळाली. हां, थोडीशी गर्दी होती बघू शकता तुम्ही, पण गाभाऱ्यात दर्शन मात्र अगदी छान झालं. हे जे भंडारा उधळण्याचं माझं स्वप्न होतं, आहोनी उचलून घेण्याचं, या छोट्या छोट्या इच्छा आज माझ्या सगळ्या पूर्ण झाल्या आहेत. म्हणूनच मैत्रिणींनो, स्वप्न ही बघायला हवी. मला तर अशा छोट्या छोट्या स्वप्नांची पूर्तता करण्यातच खरी खुशी मिळते.
छान दर्शन झालेलं आहे आमचं. भंडारा पण उधळून झालेला आहे. खूप दिवसांची राहिलेली इच्छा पूर्ण झाली आहे आज.
थोडा वेळ गडावरती बसलो, अगदी निघायची इच्छाच होत नव्हती, पण काय करणार, निघावं तर लागणार आहे.
पंचधातूमध्ये. पण मंदिरामध्ये नागदेवता पिंडीसोबत असू नये असं मी ऐकलं, म्हणून मग मी ना माझ्याकडे ऑलरेडी पिंडीचा नागदेव म्हणजे नागदेवता असणारी पिंड आहे, पण मला आता ती मी रिप्लेस करणार आहे. ओरिजिनल फक्त पिंडी म्हणजे पिंड ठेवणार आहे, कारण मी नुकतंच एका वास्तुशास्त्रज्ञाचं ऐकलं की नागदेवता असणारी पिंड पूजू नये म्हणून. तर यापेक्षा वेगळी जागा काय असू शकते ना हे घ्यायला. तर मल्हार मार्तंडच्या दारामध्ये आता हे मी घेतीये. मल्हार मार्तंडचं दर्शन करून आता आम्ही निघालो आहोत मोरगावला, मोरेश्वराचं दर्शन घ्यायला, आणि तिथून आम्ही जाणार आहोत बारामतीला. बारामतीला ना माझी मावस बहीण राहते आणि खूप वर्षांपूर्वी मी तिच्याकडे गेले होते. विशेष म्हणजे जेव्हा केव्हा आम्ही नवीन गाडी घेतो ना तेव्हा हमखास आम्ही येतोच इकडे. तर याच वर्षी उन्हाळ्यामुळे आम्ही जरा थोडासा विचार केला यायचं की नाही, पण आलो शेवटी. अगदी आम्ही नवीन प्लेजर घेतली होती ना, तर तेव्हा प्लेजरवरून आम्ही आलो होतो दोघंच, हो ना. मोरगावमध्ये पोहोचलोय आणि नेहमी प्रत्येकजण असंच करत असेल, जेव्हा Jejuri करतो आपण तेव्हा फक्त Jejuri नाही करत, तर मोरगावचा गणपती हा होतोच. हे बघ, फ्रेश फ्रेश दुर्वा मिळाली आहे.
निवांत असं बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर इथे ब्रेकफास्टसुद्धा झाला आमचा.
मोरगावमध्ये ब्रेकफास्ट कर म्हणत होते काय मी प्रीतीशला, प्रीतीचा पोपट झालाय. तिथे चांगलं हॉटेल होतं. नाही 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 बोलला एकदम भारी. आणि आता हे जे काय हॉटेल दाखवलं आम्ही, इथं आम्ही असलं फसलो गेलोय. ते हॉटेल बंद आहे आणि बाहेर ज्या चेअर्स आहेत ना त्यावरतीच बसायचंय. आणि एका व्यक्तीच्या मिसळमध्ये चक्क किडा निघाला. म्हणजे असं झालं ना की साधा वडापाव घेतला होता मी खायला, तर तो सुद्धा मला जात नव्हता. तर बाहेर जेव्हा खातो तेव्हा प्लीज बघा काय खातोय आपण एक्झॅक्टली, काय आहे का प्लेटमध्ये. चांगल्या चांगल्या दिसणाऱ्या हॉटेल्समध्ये सुद्धा ही अवस्था आहे. चलो आता इथून बहिणीच्या घरी, जवळच आहे आता इथून 30-33 किलोमीटर आहे. तर ही आहे माझी मावस बहीण. किती वर्षांनी भेटतोय आपण?
किती
<laughs> 5-6 वर्ष झाली असतील ना?
जास्त तुला ह्याला अगं बस ह्याला आलेली पूजेला तर.
नाही ग, नाही मी पूजेला आले नाहीये सुवर्ण, मी राहायला आली होती तुझ्याकडे.
पूजेला पूजा झाल्यानंतर आली.
आणि तुझे केस एवढे कसे वाढलेत?
पातळ झालं.
पण वाढलेत, माझे पण पातळच आहेत, पण पातळ आहेत म्हणून तर कट करते.
वाढतात वाढतात पण पातळ. हो.
माझी मावस बहीण आहे, माझ्यापेक्षा छोटी आहे ही, जवळपास 1.5 वर्षांनी ना, 2 वर्षांनी, दीड का 2 वर्षांनी. सविता सविता 9 महिन्यांनी का काहीतरी लहान आहे माझ्यापेक्षा ना, तिच्यापेक्षा तू लहान आहेस अजून.
85. हा नाही नाही, सविता माझ्यापेक्षा लहान आहे.
हा का? मग 6 महिन्यानं छोटी आहे बरं काही.
3 महिने.
<laughs> 1.5 आणि 2 काही नाहीये. <laughs> काय हवंय सांग, मी देते. काय हवंय? काय पाहिजे?
एक पेप्सी चॉकलेट.
एक पेप्सी आणि अजून
एक Cadbury chocolate.
प्रितिशला, ए बघ, प्रितिशला आवडली ना की मग चांगली झाली. कशी झाली प्रितिश? सुवर्णाने कोल्ड कॉफी बनवली. हा भंडारा कधी धुवायचा असतो? नाही वाटत धुवावा असा.
भंडारा मी काही धुतला नाही, पण साडी मात्र इकडे चेंज केली आहे आणि ड्रेस घातला आहे, कारण मला तिला मदत करायची होती स्वयंपाकामध्ये.
जेवणात तिने काय काय बनवले बघायचंय. पनीर, मटर पनीरची भाजी, आमरस, मटकीची भाजी, हा साखर आंबा, हे तळण आणि ना एक गोड लोणचं आणि एक तिखट लोणचं. इतकं सारं तिनं तिच्या बिझी व्यापमधून आता आमच्यासाठी वेळ काढून बनवलेला आहे. तिला काढावाच लागलेला आहे वेळ. चला जेवायचं.
दाजींनी गाडीवरती पाणी मारून दिलं आहे छान पाईप जोडून आणि आहो आता पुसून घेत आहेत, कारण गाडीची पूजा होणार आहे आणि आपण हे नाही म्हटलं तरीसुद्धा होतच.
येणार आहेस ना तू माझ्यासोबत?
ही आहे क्यूट अशी श्रीषा.
येणार आहे ना तू दादासोबत खेळायला येणार आहे ना? तर ही आहे श्रीषा.
असं वाटतं ना, अरे यार आपल्यामुळे यांना उगाच त्रास, कारण फक्त पूजा नाही होत बरं का, आहेरसुद्धा दिला जातो, साडी दिली जाते, टॉवेल टोपी केला जातो, गाडीसाठी पेढे आणले जातात, हार आणला जातो. तर इथे माझ्या बहिणीने आणि तिच्या जाऊबाईंनी अंजलीनी छान अशी गाडीची पूजा केलेली आहे. बघा, मी म्हटलं होतं ना, तर इकडे तोच आहेराचा कार्यक्रम सुरू आहे.
राम राम. खुश झालीये. निघाली.
पुण्याकडचा प्रवास सुरू झाला आहे. छान अशी गाणी जुनी आणि इतका सुंदर हा असा निसर्ग, सनसेट दिसतोय, इतकं भारी वातावरण होतं हे. पण कोणाला माहीत होतं पुढे येऊन Jejuri मध्ये आम्ही अर्धा तास ट्रॅफिकमध्ये अडकणार आहोत. मॉरल ऑफ the story काय, तर पहाटे सुरू झालेला आजचा हा दिवस खूपच छान गेला. मल्हार मार्तंडांचं आणि मोरगावच्या गणपतीचं छान असं दर्शन झालं आणि आजचे हे काही आमचे फोटोग्राफ्स. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्की करा. लवकरच भेटते पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे एका नवीन व्हिडिओमध्ये.